कथाकथनाचं नाव आहे मुलाला झालेल्या आईच्या कष्ट आईच्या तळहाताच्या चटक्याची जाण. मित्रांनो, मी सुद्धा गेल्या वर्षी सहाव्या सहाव्या एकता फाउंडेशनच्या साहित्य संमेलनात सहभागी झाले, परंतु त्यावेळेस त्यावेळी कथाकन कथाकथन काय असतं मला सुद्धा माहीत नव्हतं. परंतु गेल्या वर्षी मी काही कथाकारांच्या कथा ऐकल्या, कशा असतात त्या, कशा सादर करून टाकतात ते मी आत्मसात केलं. आणि ह्या वर्षी मी काही ह्या वर्षी मी सुद्धा एक कथा घेऊन आले कथा घेऊन आलेली आणि मी माझी कथा सुरू करते. मित्रांनो, एक गाव असतं, त्या गावामध्ये एक एक घर असतं, त्या घरामध्ये एक मुल आई आपल्या मुलासोबत राहत असते. त्यांच्या कुटुंबात दुसरे कोणीच नव्हतं, त्यांच्या कुटुंबात दुसरं कोणीच नव्हतं. आई आपल्या मुलासोबत राहायची. आईचं आपल्या मुलावर खूपच प्रेम होतं. एक दिवस मुलगा आपल्या आईपाशी आला आणि म्हणाला, अगं आई, उद्या आपल्या गावात जत्रा आहे, मला जत्रेला जायचंय, मला जत्रेत गोल गोल फिरणाऱ्या पाळण्यात बसायचंय, मला जिलेबी खायची, मला बर्फ गोळा खायचाय. आई हे मुलाचे शब्द ऐकताच आईच्या डोळ्यातून पाणी आलं. आईला वाटलं आपल्याकडे तर आपल्याला तर साधं घर चालवायचं चालवायचे सुद्धा पैसे नाहीत, आपण मुलाला काय द्यावा. आईच्या दिवसभर मनात प्रश्न आला. परंतु आई एक दिवस मोलमजुरीने गेली. आई मोलमजुरीने केली, दिवसभर दुसऱ्याच्या शेतात कष्ट केलं आणि रात्रीच्याला तिचा पगार झाला. आईला खूपच आनंद झाला. आईला वाटलं आता सुद्धा आता माझा माझा मुलगा सुद्धा दुसऱ्याच्या रानात जाणार, माझा मुलगा सुद्धा जत्रेला जाणार, गोल गोल फिरणाऱ्या पाळण्यात बसणार, जिलेबी खाणार, बर्फगोळा खाणार. आईला खूपच आनंद होतो. दुसऱ्या दिवशी जत्रेची सकाळ होते. मुलगा मुलगा लवकर उठतो, आई सुद्धा लवकर उठते. मुलगा लवकर उठतो आणि नवीन कपडे नवीन कपडे सुद्धा नसते त्याच्याकडे घालायला. जे जुने कपडे असतात त्याला इस्त्री करून मुलगा आपल्या अंगात घालतो. मुलगा तयार होतो. आई सुद्धा चुलीवर भाकरी करते. भाकरी गेल्यावर चुलीत लांब लाल हार पडलेला असतो. त्या हार त्या हारात एका पातीला दूध ओतून पातीला चुलीवर ताप पातील्यात दूध तापायला ठेवलं. दूध तापत होतं. मुलगा तेवढ्यात मुलगा आईला हाका मारतो, अगं आई, मला जायला उशीर होतोय, मला माझं ताट वाढ ना. आईच्या मनात विचार आला आपल्याकडं आता आई इकडे तिकडे बघती. आईला वाटतं पातीला मी कसं उतरावा. तिला विचार करता करता तिला पातीला कसं उतरावं हे सुद्धा तिला कळत नव्हतं. मुलगाने मुलाने दुसऱ्यांदा आवाज दिला, अगं आई, मला जायला उशीर होतोय, माझं माझं ताट वाढ ना. तेव्हा आईने विचार केला, आता आपण हे हे दुधाचं पातेलं हाताने उतरावं. आईने त्या दुधाच्या पातेल्याला हात लागता हात लावताच आईला हाताचे चटके बसले. आईच्या डोळ्यातून पाणी आलं. मुलाने तिसऱ्यांदा आवाज दिला, अगं आई, मला जायला उशीर होतोय, माझं ताट वाढ ना. आईला आईने मनात विचार केला, आपण हे ताट हे दुधाचं पातेलं आता हातानेच उतरायचं. आईने त्या दुधाच्या पातेल्याला हात लावलं. आईचे हात भाजत होते तरी सुद्धा तिने मुलाच्या मुलाला जाण्यासाठी ते ते भगुला हाता ते पातेलं हाताने हातानेच धरलं आणि मुलाच्या ताटात दूध ओतलं. आईच्या डोळ्यातून पाणी येत होतं तरी सुद्धा आईच्या काहीच भावना नव्हत्या. मुलाने जेवण केलं आणि मुलगा मुलगा जत्रेला जायला निघाला. जत्रेला जात असताना आई ते आईने मुलाला थांबवलं, अरे मुला थांब, मी तुला तुझ्यासाठी काही पैसे देते, तू या पैशाचं गोल गोल फिरणाऱ्या पाळण्यात बस, जिलेबी खा, बर्फी खा, सगळं खा, तुला जे करायचं ते कर. मुलगा पैसे घेतो आणि पैसे घेत असताना मुलगा आपल्या आईच्या हातावरील फोड बघतो. मुलाला खूप वाईट वाटतं, परंतु मुलगा काहीच बोलत नाही. परंतु मुलगा काहीच बोलत नाही. मुलगा तसाच जत्रेला जातो जत्रेला जातो दिवसभर जिलेबीकडे बघतो पण जिलेबी खा जिलेबी खात नाही. बर्फ गोळ्याकडे बघतो, बर्फ गोळा खात नाही. रातपाळ फिरणाऱ्या रात पाळण्याकडे बघतो, परंतु रात पाळण्यात बसत नाही. कारण मुलाला माहित असतं आपल्या आईच्या हाताला चटके बसत. आपण आपल्या आईसाठी काहीतरी वस्तू घ्यायचीच. जेव्हा आपण आपल्या आईसाठी एक सांडसी घ्यायची, त्याने मुलाने मनोमन ठरलं मनोमन ठरवलं. मुलाने सगळीकडे जत्रेत फिरला पण काहीच केलं नाही. मुलगा घरी आला मुलगा घरी आला आणि लगेच ताबडतोब आपल्या आईपाशी गेला आणि आपल्या आईला म्हणाला आपल्या आईला म्हणला, गाय तू डोळे झाक ना, गाय तू डोळे झाक ना. परंतु मुलाचं काहीच न ऐकता आई म्हणते, तू जत्रेत गोलगोल फिरणाऱ्या पाळण्यात बसलास ना, जिलेबी खाल्लीस ना, तू काय केलं मला सांग ना, तू तू काय केलं मला सांग. मुलगा म्हणतो, अगं आई तू काहीच नको करू, तू फक्त तुझे डोळे झाक ना, तू फक्त तुझे डोळे झाक. आई त्याचे डोळे झाकती आणि मुलगा तिच्या आईच्या हातात एक सांडसी देतो. आईच्या डोळ्यातून पाणी येतं. या सांडसीला आपल्या बोली भाषेत पकड असे म्हणतात. आई त्या पकडीला बघता तिच्या आईच्या डोळ्यातून पाणी येतं. आई खाली बसते आणि आपल्या मुलाला कवटाळून मिठी मारते. आई आणि मुले दोघेही रडतात. मित्रांनो, त्या मुलाला आपल्या आईच्या फोडाची जाणीव झालेली असते, त्यामुळे त्या मुलाने आपल्या आईसाठी पकड आणलेली असते. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या आयुष्यातील आपल्या आईवडिलांची कष्टाची जाणीव ठेवून काहीतरी काहीतरी बनायचं. मी इथल्या प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थ्यांना एवढं सांगते की तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवा आणि जीवनात मोठे व्हा आणि जीवनात मोठे व्हा. धन्यवाद.